या स्पर्धेच्या पारितोषिक वितरणासाठी ज्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण होणार आहे असे बाकी त्यांचा वेगळा परिचय खूप सांगितला, पण मला वाटतं की घुमान साहित्य संमेलनाचे अध्यक्ष, मी नांदेडवरून आलो आहे, यामुळे मी या उपाधीनं त्यांना संबोधित करणं हे जास्त योग्य राहील. संत साहित्याकडं आणि संत साहित्याकडं पाहण्याच्या वेगळ्या दृष्टिकोनाकडं तरुण पिढीला ज्यांच्यामुळं वळाव वाटतं असे सचिन परब, माझ्यासोबत असणारे परीक्षक, परिवर्तनची पूर्ण टीम, मी बघतोय समोर घड्याळ लावले, सात वाजलेले आहेत, तुमचा फार वेळ घेणार नाही. या ठिकाणी परीक्षक म्हणून आल्यानंतर मला जो काही दिवसभरामध्ये अनुभव आला तो तुमच्याशी वाटून घेण्यासाठी मी उभा आहे. मुळात स्पर्धेचं परीक्षण करणं ही माझ्यासाठी अत्यंत ना आवडती आणि कंटाळवाणी गोष्ट आहे, आणि तितकीच न आवडणारी आणि कंटाळवाणी गोष्ट म्हणजे बोलत राहणं. एक काळ असा होता की अखंड बोलावं वाटायचं, पण त्या फेजमधून आता आपण खूप कमी बोलायला पाहिजे या फेजकडे माझी वाटचाल चालू झाली आहे. आणि जाणवायला हे लागलं आहे की खूप बोलणाऱ्यांमुळंच खूप नुकसान होतं, कमी बोलणाऱ्यांमुळं बहुधा कमी होत असेल. आपल्याकडून जास्त नुकसान नको व्हायला या कारणामुळं सुद्धा आपण कमी बोललं पाहिजे असं मला वाटतं. वक्तृत्व ही खूप महत्त्वाची कला आहे. वक्तृत्वामुळं असं होतं, वक्तृत्वामुळं तसं होतं, हे तुम्ही अखंडपणानं ऐकत आलेला आहात. वक्तृत्वामुळं आत्मभान मिळतं, उद्देश बरोबर आहे, आत्मविश्वासही मिळतो, बरोबर आहे, पण तो जेव्हा अतिरिक्त होतो तेव्हा त्याचे जे साईड इफेक्ट आहेत ना, ते आपण महाराष्ट्राच्या पर्यावरणामध्ये सध्या बघतो आहोत. हा अतिरिक्त आत्मविश्वास किंवा अतिरेकी आत्मविश्वास कमी कसा करायचा हे आता जास्त महत्त्वाचं काम आहे. म्हणून वक्त्यांपेक्षा सुद्धा संयमी, संतुलित, विवेकी विचार करणारे श्रोते कसे तयार करायचे ही आपल्यासमोरची एक मोठी अडचण किंवा आव्हान आहे असं आता मला वाटायला लागलं आहे. आणि मला वाटतं आपल्या परंपरेमध्ये वक्त्याला कधीच प्रतिष्ठा नव्हती, श्रोत्यांना जास्त होती. ज्ञानेश्वर ज्ञानेश्वरीची सुरुवात करताना नातरी बालक बोबडा बोली की वाकडा विचुका प पाऊली ते चोज करुणी माऊली रिझे जेवी, जैसे शारदीयेचे चंद्रकळे माझी अमृतकण कोवळे ते वेचिता मने मवाळे चकोर तलगे, असं जेव्हा म्हणतात ते वंदन श्रोत्यांना करतात. म्हणून संतुलित, संयमी आणि विवेकी श्रोता ही आपल्यासमोरची जास्त गरज आहे. हे मी यासाठी म्हणतोय की वक्तृत्वातनं जी पिढी पुढे गेलेली आहे, जी मुलं पुढे गेलेली आहेत, त्यांच्या फेसबुक इन्स्टाच्या वॉल जर आपण चेक केल्या तर हे खरंच वक्तृत्वातून गेलेत का असं वाटायसारखी सध्याची परिस्थिती आहे. मी स्टेटसवर तर आलो नाही, जर त्यांचे स्टेटस बघितले नाही, खरंच चिंता वाटण्यासारखी परिस्थिती आहे. म्हणून मला वाटतं पहिल्यांदा विचार नावाची गोष्ट नसावीच, अगोदर आचार आणि त्याच्या जोडीला विचार. म्हणून जो कोणी पहिला येतो परिवर्तनमध्ये, वर्षभरात त्याचं आचरण तपासण्याची काही सोय आहे का हे बघितलं पाहिजे. हे हे बघितलं पाहिजे, हे जास्त आवश्यक आहे. मला नाही वाटत नुसत्या वक्तृत्वाने आणि बोलण्याने काही बदल होतो. वक्तृत्वाच्या मागे जर आचरणाचा हिमालय उभा असेल ना तर काही बदल होत असतो तुमचा. ज्यांच्यावर आपण पराकोटीचं प्रेम करतो त्या गांधींना कोण श्रेष्ठ वक्ता म्हणून विचारतं? गांधी वक्ते नव्हते, पण आचरणाचा हिमालय त्यांच्या पाठीशी उभा होता. हे करता येईल का? म्हणजे वक्तृत्वातून शब्द आपल्या हाताशी आलेले असतात, त्यांचाच बुडबुड्यासारखा आपण वापर करायला लागतो, त्यांचेच पिसारे आपण फुलवायला लागतो. हे माझं बोलणं तुम्हाला वाईट वाटेल, पण वक्तृत्वाचं हेच भांडवल वापरून, त्याच कविता तेच कोटेशन वापरून वक्ता ते प्रवक्ता इथपर्यंतचा सुद्धा प्रवास घडतो. हे काही चांगलं नाही. म्हणून मला वाटतं महाराष्ट्राला सध्याच्या स्थितीत वक्त्यांची गरज आहे का, प्रवक्त्यांची गरज आहे का? तर मला वाटतं त्याहीपेक्षा अभ्यासकांची जास्त गरज आहे. खरेखुरे अभ्यासक जे धाडसानं सांगतील हे चूक आहे, त्याची किंमत मोजण्याची तयारी ठेवून सांगतील. वक्ते किंमत मोजत नाहीत त्या बाबतीत, अभ्यासक मोजतात. सदानंद मोरे सरांनी मोजले आहे, ती किंमत मोजली आहे. मी ज्या नांदेड शहरामधून आलेलो आहे, शेषराव मोरे नावाचे तिथं पण एक अभ्यासक आहेत, त्यांनीही किंमत मोजली आहे. आणि म्हणून मला वाटतं की आपली जी विषयाची गुणतक्ता जो आहे त्या गुणतक्त्यामध्ये आपण विषयज्ञानाला जास्त मार्क दिलेत. आणि तुम्ही म्हटलंय पण विषयज्ञान खूप महत्त्वाचं आहे. मला त्यामध्ये ॲडिशन असं करावं वाटतं की नुसतं विषयज्ञान महत्त्वाचं मानू नका. विषयज्ञानापेक्षा वेगळा पर्स्पेक्टिव्ह, वेगळा परिप्रेक्ष्य आहे का त्या विद्यार्थ्याचा, त्या स्पर्धकाचा? कारण विषयज्ञान म्हणजे काय आहे, फक्त माहिती आहे आणि माहितीचा महापूर आलाय आता. त्याला वेगळ्या दृष्टीनं बघता येतं का एखाद्या गोष्टीकडं? ती दृष्टी कुठून आणायची? कारण आता तर काय झालंय, मोराची अंगी असोसिये पिसे आहासी डोळसे परी एकलाना दिठी नसे तैसा ते का. मोराचे डोळे झालेत आपले आता, त्या दृष्टी कुठं आहे? कोणीतरी भाड्यानं आपणाला उधार काहीतरी सांगतं आणि तेच सत्य म्हणून आपण बाकीच्यांना सांगायला लागतो. ही दृष्टी कमावण्यासाठी पर्स्पेक्टिव्ह लागणार आहे, ही दृष्टी कमावण्यासाठी परिप्रेक्ष्य लागणार आहे. आणि परिप्रेक्ष्य हा वाचनाशिवाय, चिंतनाशिवाय, मननाशिवाय आणि त्याच्या जोडीच्या आचरणाशिवाय तुमच्याकडे येणार नाही. म्हणून माझं बोलणं तुम्हाला कडवट वाटेल, वाटू द्या, ते मला स्वतःला सुद्धा मी लागू करतोय. मला शेवटचा मुद्दा हा सांगायचा आहे तुमची रजा घेत असताना, तो म्हणजे कुठलीही कला तुम्ही जे आचरण करत असताना त्याचं प्रतिबिंब तुमच्या कलेमध्ये दिसत असतं, तुम्ही कितीही लपवा. म्हणून तुम्ही जेव्हा इथं बोलत होतात बावन्न लोक, मी केवळ तुमचे मुद्दे ऐकत नव्हतो, तुमचं आचरण प्रतिबिंबित होते का हे बघत होतो. अनेकांचं तर सुप्रीम पाठांतर होतं, एकदम पाठांतर होतं. मी वाईट नाही म्हणणार त्याला आता, पण पाठांतराच्या पलीकड पण आयुष्याचे अर्थ समजण्याचे टप्पे यायचे असतात. अजून आले नाहीत तुमचे, येतील काही काळानंतर येतील आता. आणि म्हणून काहीतरी आपण ओझं वाहून आणायचं, ते डोक्यावर ठेवायचं आणि ते परत श्रोते आणि परीक्षकांच्या डोक्यावर टाकायचं, असले हमालीचे धंदे करू नका. याला वक्तृत्व नाही म्हणता येणार. तुम्हाला आतून काही जाणवलंय का? तुम्हाला काहीतरी वेगळं दिसतंय का? काहीतरी सापडलंय का? छोटंसंच राहू देत, ते तुम्ही तुमच्या म्हणण्या म्हण तुम्ही तुमच्या भाषेमध्ये, तुमच्या शब्दामध्ये मांडण्याचा प्रयत्न करा. बक्षिसं मिळणारच नाही, बहुधा नाही मिळणार बक्षिसं, पण जे जे तुम्हाला काहीतरी वेगळं करणारे लोक दिसते त्यांना वक्तृत्वाची बक्षिसं नव्हती मिळालेली. ही गोष्ट तुम्ही नेहमी लक्षात घ्या. आणि म्हणून काहीतरी सापडतंय का त्या शोधासाठी निघा, वेगळ्या परिप्रेक्ष्याच्या शोधासाठी निघा. अभ्यासक म्हणून स्वतःची ओळख स्थापित करण्याचा तुम्ही जास्त प्रयत्न करा. वक्ते आणि प्रवक्ते उदंड आहेत, अभ्यासकाची वानवा आहे. हे परिवर्तन जर होत असेल ना तर त्याला आपण खरं परिवर्तन म्हणूयात. अन्यथा दोन हजार बावीसच्या जूनपासून ते अगदी आत्तापर्यंत किती परिवर्तन झाले महाराष्ट्रात. नितीन देशमुख नावाचा माझा मित्र आहे, तो असं म्हणतो, अस्वस्थ भारताचे हे वर्तमान झाले, तुर्तास राजकारण फिरते दुकान झाले. हे परिवर्तन नव्हे. परिवर्तनामध्ये काहीतरी मूलभूत बदल, आणि तो आपल्याला स्वतःपासून करावा लागेल. तो करण्याचा प्रयत्न म्हणून आपण कमी बोलूयात माझ्यासहित. माझं तुम्हाला बोलणं आवडलं नसेल तर न आवडलेलं बोलणं हे घेऊन जा. माझं बोलणं तुम्हाला कडवट वाटत असेल एक वेळ बक्षीस ठेवून जा, पण हे कडवट बोलणं घेऊन जा. इतकीच विनंती करतो आणि थांबतो. आभार.